जय श्रीराम. मी दुर्वांगी किरपेकर. आज माझ्यासमोर आहेत कोरेगावचे श्री अरविंद किरपेकर सर. ब्रह्मचैतन्य आरती मंडळातर्फे दरवर्षी गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातो. यावर्षी ही 112वी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्याचप्रमाणे कोरेगावात ब्रह्मचैतन्य आरती मंडळातर्फे ही पुण्यतिथी जोरदार साजरी केली जात आहे. सरांना या निमित्त आपण काही प्रश्न विचारूयात. सर, या ब्रह्मचैतन्य आरती मंडळाची स्थापना कधी झाली, किती साली झाली?
ब्रह्मचैतन्य आरती मंडळाची स्थापना 2004ला झाली.
आणि ह्याचं सगळं स्वरूप काय आहे? म्हणजे कसं कसं आरती घेतल्या जातात?
2004ला आम्ही सुरुवातीला 4 लोक आम्ही एकत्र आलो. उद्देश हा असा होता की आम्ही गोंधळाला जाऊन सेवा वगैरे करत जायचो, पण इथनं जे काही सर्वसामान्य माणसं आहेत या माणसांना महाराज आपल्या घरी असावेत अशी एक त्यांची इच्छा होती आणि म्हणून आम्ही इथं एक अशा स्वरूपाचं मंडळ स्थापन केलं. महाराजांची मूर्ती पादुका सगळं आमच्याकडं आहे. दर गुरुवारी आम्ही आरती करत असतो. महाराजांची पादुका आणि मूर्ती ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या घरी जात असतात आणि 8-8 दिवस त्यांची सेवा करताना मिळत असते आणि त्या ठिकाणी राम नावाचा जयघोष होत असतो. याच्यातून त्या ठिकाणी एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. कळत न कळत लहान मुलांच्यावर संस्कार होत असतात आणि हे संस्कार व्हावेत हा उद्देश आहे आता. कारण संस्कारामध्ये कसं असतं आहे की आता हल्लीची मुलं जी आहेत ती संस्कारापासून पारखी झालेली आहेत. त्यांच्यावर संस्कारच आता होत नाहीत, ना घरनं आणि ना समाजातनं.
मग या सगळा जो तुम्ही 2 दिवस उत्सव साजरा केला जातो, ते सगळं एवढं मॅनेज कसं करता तुम्ही? एवढा मोठा उत्सव साजरा केला जातो, त्यामागचा हेतू काय आहे?
हां, नाही आता काय झालं आहे, मंडळाच्या वतीनं आम्ही हे 4 करतोच आहे. महाराजांची पुण्यतिथी आहे, महाराजांची जयंती आहे, रामनवमी आहे आणि गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. आणि कसं आहे की याच्यामध्ये करणारा कोणतरी असावा लागतो. बाकी त्यांना सपोर्ट किंवा मदत करणारी असतात ती खूप असतात आणि महाराज आहेत ते.
दरवर्षी तुम्ही आरती मंडळातर्फे वगैरे गोंदवल्याला सुद्धा जात असाल ना उत्सवासाठी?
हो हो, आम्ही जातो, दररोज जातो आणि आम्ही दर महिन्याला आम्ही जातो. आम्ही अनुग्रहित आमचं घर आहे आणि अगदी पूर्वंपार पद्धतीनं हे घर आमचं अनुग्रहित आहे. माझी आई, माझी आजी, त्याचा कारण असं आहे की गोंदवलेकर महाराज जे आहेत ते आमच्या अगदी जवळचे नात्यातले आहेत असं म्हणायला हरकत नाही. गोंदवलेकर महाराजांचा जो बत्ताशा घोडा होता तो माझ्या आजोबांच्याकडे सांभाळायला असायचा. माझा आजोळ खटाव तालुक्यामध्ये पळसगाव आहे, तर आजोबांच्याकडे तो घोडा सांभाळायला असायचा. आणि त्या ठिकाणी एक थोडंसं नात्याचा संबंध असा आहे की कुरवलीला एक माझी आत्या होती, त्या आत्याची नणंद ही गोंदावल्याला होती आणि तिचे भाचे जावाई हे गोंदावलेकर आहेत. म्हणजे असं थोडंसं लांब नातं आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडीशी हे आहे आमची अटॅचमेंट आहे. पद्धतीनं त्या ठिकाणी उत्सव साजरा होत असतो. दत्त जयंतीनंतर म्हणजे दत्तजयंती पौर्णिमा होत असते आणि मार्गशीर्ष वद्या प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंतचा ह्या 10 दिवसाचा उत्सव हा आम्ही आमच्या इथं साजरा केलेला असतो. रोज संध्याकाळची आरती असते, रोज संध्याकाळचं प्रवचन असतं आणि प्रामुख्यानं महाराजांच्या पुण्यतिथीचा आदला दिवस जो आहे त्या दिवशी आम्ही इथं कीर्तन ठेवत असतो. उद्देश असा आहे की रामनाम जे आहे ते लोकांच्यापर्यंत कसं जाता येईल आणि लोकांच्यामध्ये तो कसा जाईल. ते आदला दिवस जो आहे तो आमचा 13 तासाचा जप असतो. 13 तासामध्ये त्या जपामध्ये बाकी लोक उत्स्फूर्तपणानं भाग घेत असतात. त्याच्यानंतर त्या ठिकाणी महाराजांच्या पादुकावर आणि मूर्तीवर पवमान अभिषेक होत असतो. पवमान अभिषेक हा दुधाचा अभिषेक असतो आणि तो पवमान अभिषेक होत असतो. संध्याकाळचं कीर्तन असतं आणि मुख्य दिवस जो आहे पुण्यतिथीचा, म्हणजे तो दशमीचा, मार्गशीर्षमध्ये दशमी, तर त्या दिवशी पहाटे 4 वाजता उठल्यानंतर तिथं कोठीपूजन होत असतं. म्हणजे गोंदावल्याला कोठीपूजन होत असतं केव्हा, तर दत्तजयंतीनंतर प्रतिपदेला होत असतो. परंतु तिथं कसं असतं, पहिला तिथं प्रसाद चालू असतो आहे, आमच्याकडे प्रसाद आज असतो आणि म्हणून आज कोठीपूजन आम्ही सकाळी कोठीपूजन करतो. कोठीपूजन झालं की तिथं आता चूलवर काही नाही, परंतु गॅसवर तिथं त्याचं पूजन केलं जात असतं आणि मग सुरू असतं. आणि मग आता आज महाराजांची पुण्यतिथी साजरी झालेली आहे, आरती बिरती झालेली आहे, भोजन झालं आहे, लोकांना कॉफी आणि प्रसाद दिला गेलेला आहे. आणि दुपारी आज 10 ते 12 2 तास महिला मंडळाचं एक भजन आहे आणि त्याच्यानंतर आमच्याकडं महाप्रसाद आहे. महाराजांना जे अन्नदान पाहिजे, आल्या अतिथीला अन्न द्यावे, हे महाराजांचं जे ब्रीद आहे ते ब्रीद थोड्या प्रमाणात कमी पण आम्ही पुढे चालू ठेवलेलं आहे.
सर, हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. ब्रह्मचैतन्य आरती मंडळातर्फे हा जो काही उत्सवाचा उपक्रम राबवला जातो, महाराजांच्या आरतीचा उपक्रम राबवला जातो, यामुळं काय होतं तर गोंदवल्याला जे जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी हे इथं येऊन महाराजांचं दर्शन घेणं ही खूप मोठी समाधानाची बाब आहे असं मला वाटतं. जय श्रीराम, धन्यवाद.
धन्यवाद.